नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मी प्रतीक करंजकर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपले यूट्यूब चॅनल Kokani varas यावर. तर मित्रांनो, आता मी आलाय कलवंडे या गावात. तर कलवंडे या गावात का येणं झालं तर तुम्हाला सांगता मी आता. त्या अगोदर आपल्या कोकणाचा जो निसर्गरम्य दृश्य आहे पावसातला तो तुम्हाला दाखवतो. पाऊस पडला आपल्या कोकणात का आपला जो कोकणातला निसर्ग आहे तो कसा फुलून येतो तो तुम्ही आता बघाल. थोडा तो आपल्या कोकणातला थोडाफार जो निसर्ग फुलला आहे तो तुम्हाला दाखवतो पहिला. मित्रांनो, तुम्ही बघितला असाल आपला कोकण कसा पावसाळ्यातनं फुलून दिसतो. आणि आता जाऊया आपल्या नांगर शर्यतीकडे. तर नांगर शर्यत कशी असते ही मी सुद्धा पहिल्यांदाच बघणार आहे आणि ही व्हिडिओ सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलला पहिल्यांदाच येणार आहे, कारण का कधी गेलो नाही मी. नांगर कसा चालवतात आणि नांगर कसा फिरवतात आपल्या शेतात आणि कशी दाढ होते, कशी फोड होते आणि कसा पेरा होतो, तो सगळा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला अवेलेबल आहे. तुम्ही नक्की बघा जर बघितला नसाल तर. आणि आता आपण जातोय आपल्या नांगर शर्यतीकडे. तर नांगर शर्यत म्हणजे जो आपला तिथला मैदान असतो तिथं पूर्ण चिखल पाडण्यात येते पहिली, आणि त्यानंतर आपली जी बैलजोडी असते, आपला जांगली असतो, नांगरी असतो, त्यांनी मिळून तो जो मैदान आहे तो कमीत कमी वेळेत पूर्ण करायचा. आणि जी जोडी म्हणजे कमीत कमी वेळेत तो मैदान पूर्ण करेल त्याला बक्षीस देण्यात येतं. तर आता आपण तिकडे जाऊया आणि ही नांगर स्पर्धा ज्यांनी भरवली आहे ते सावर्डेकर परिवार यांच्यातर्फे ही नांगर स्पर्धा दरवर्षी भरवण्यात येते. तर ह्यावर्षीसुद्धा आहे. आणि मी आता गावाला आहे, म्हणजे त्यामुळं म्हणजे मी आता गावाला आहे, त्यामुळं आपल्या ह्या सर्व नांगर स्पर्धा आहेत त्या सर्व बघायला भेटतात. आणि मी सुद्धा माझ्या थोड्या थोडक्या प्रयत्नाने ही नांगर स्पर्धा तुम्हाला दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. आणि आपल्या जशा बाकीच्या शेतीविषयक व्हिडिओजना तुम्ही जसं प्रेम दिलं तसंच ह्या व्हिडिओलासुद्धा भरभरून प्रेम द्या. आणि आता थोड्याच वेळात नांगर स्पर्धा आहे ती सुरू होईल आणि किती बैल जोड्या येतात आणि बैल कसे पळवतात त्या चिखलात आणि चिखल कशी पाडण्यात येते. आणि आता 11 वाजताचा टायमिंग आहे आपल्या नांगर शर्यतीचा. तर आता बघूया किती बैल येत आहेत आणि किती जांगली येत आहेत आणि किती जोड्या येतात आणि किती मजा येते. आणि तिकडे गेल्यावर तिकडचा माहोल कसा असेल ते तुम्हाला बघायला भेटेल. तर आता तिकडे जाऊया. आता थोड्याच वेळात आपली नांगर स्पर्धा सुरू होईल, तर चला जाऊया.
तर अशा प्रकारे जे वेगवेगळ्या गावातील शेतकरी असतील किंवा ह्या गावातील शेतकरी असतील, ते आपापली जी बैलजोडी आहे ती घेऊन येतात नांगर स्पर्धेसाठी. आणि या बाजूला पण ही एक जोडी आहे, ह्या काकांनी आणली नाही नांगर स्पर्धेसाठी. आणि अशा किती जोड्या येत आहेत त्या तुम्हाला मी सांगेन नंतरला. आधी आपण जाऊया मैदानावर आणि तिकडे किती जोड्या आल्या त्या बघूया. आणि थोडेफार जे जांगले असतील, जे नांगरे असतील, ते त्यांची आपण थोडीफार मुलाखत घेऊया तिकडे गेल्यावर.
मित्रांनो, अशा प्रकारे बैलजोड्या यायला सुरुवात झाली आहे. हे बघा, आता ही पहिली बैलजोडी गेली आणि हे बघा नांगर आणि जो जोकाड असतो तो सगळे घेऊन जात आहेत. आणि या बाजूला जे आपले सावर्डेकर परिवार आहे यांनी जी नांगर शर्यत भरवली आहे त्यांचं हे इकडे बॅनर आहे. आपल्या नांगर शर्यतीसाठी जे जे आपले नांगरी आहेत त्यांच्यासाठी ही माहिती देणारा हा इथे आपला बॅनर लागला आहे. आणि ह्या बाजूला वरच्या बाजूला नांगर स्पर्धा आहेत. तर आता आपण पण जाऊया तिकडं आणि बघूया की किती सुरुवात झाली आहे, म्हणजे चिखल पाडायला किंवा बैल किती जोड्या येत आहेत, म्हणजे सॉरी <laughs> चुकलं मी, किती बैल जोड्या येतात. पटपट घाईत जो काय बोलून जाता समजतच नाही मला. तर किती बैलजोड्या येत आहेत ते बघूया आपण आता. आणि तिकडे किती बैलजोड्या असतील आता काय आपल्याला आयडिया नाही, तिकडे जाऊया आणि चिखल कशी पाडतात तुम्हाला दिसल. तर अशा प्रकारे इकडं बऱ्याचशा बैलजोड्या आल्यात आणि आता बैल आपापलं आहेत वेगवेगळ्या ठिकाणी बांधतायत. हा बघा इथं एक बैल उभा आहेत आणि हा बघा इकडं नांगर आणि जोकाड घेऊन जातात पोरा. तर लांबच्या गावातली जी माणसं येतात ना, तो समोर ट्रक दिसतोय बघा, ट्रक, त्या ट्रकातनं बैल घेऊन येतात. म्हणजे लांब लांबच्या गावातलं जे नांगरी असतात. तर हे बघा इथं एक बैलजोडी बांधली नाही समोर.
हा बघा कसा हिसकाना काढला नाही पुरा सगळा चिखलान माखनला नाही आधीच. आता त्यानंतर आता चिखल पाडायला पण सुरुवात होईल. <laughs> तर चिखलात आधी माखायचा होता पण अगोदरच माखला आहे बघा. तर पुढं पण असतील, हे बघा इकडं पण बऱ्याच ठिकाणी ज्या बैलजोड्या आहेत त्या वेगवेगळ्या ठिकाणी बांधली नाही आणि वरती पण आहेत अर्ध्या बैलजोड्या त्या बघा तिकडं. आणि अजून बैलजोड्या येतील त्या तुम्हाला मी दाखवता. आणि आपली जी नांगर शर्यत आहे ती आता थोड्याच वेळात सुरुवात होईल चिखल पाडून झाल्यानंतर. आणि आता आपण जाऊया बघाया जो आपला मैदान आहे नांगर शर्यतीचा तो बघायला जाऊया आता. तर हा जो समोर दिसतोय ना हा बघा, हा हिरवागार हा मैदान आहे आणि अजून चिखल पाडण्यात नाही आले, तर थोड्याच वेळेत चिखल पाडण्यात येईल. आणि ह्या मैदानात कशा शर्यती होतील त्या तुम्हाला आता दिसतील थोड्याच वेळात. तर हा बघा इकडे आता बैल बांधण्यात येत आहेत. तर हा आहे छकडा, तर तुम्ही बघितला असाल छकडा. तर हा छकडा घाटावर पळतो आपल्या आणि ज्या छकड्याची शर्यती असतात त्या पेडगावात असतात हिंद केसरीच्या. तर मधुकर शेठ यांच्याकडे छकडासुद्धा आहे आणि ही त्यांच्या छकड्याची बैलजोडी बघा कशी एकदम हट्टीकट्टी एकदम म्हणजे बघाच बैल आहेत बघा कसे, तब्येत बघा बैलांची एकदम बघत बसण्यासारखी आहेत बैल एकदम दोन्ही हे बघा. आणि एक सारखे दिसतात हे बघा, दोघांचा कलर, परत त्यांची तब्येत, परत त्यांचं जे पळण्याची जी त्यांची म्हणतात ना आपण पळण्याची क्षमता ती किती आहे ती आता बघूया आपण. हा त्यांचा छकडा आहे ह्या बाजूला. तर आता आपण त्यांची मुलाखत घ्यायला जात आहोत, आता जाऊया, ते समोर तिथे आहेत. तर आता जाऊया आणि काय सांगतात ते बघूया आपण आता तिकडे जाऊन. तर आता बैल काय करते तुम्हाला माहीत नसेल, म्हणजे बैल जे छकड्यात असतात ना ते तापट असतात जाम. आणि आता हा बैल आहे ना तो इस्काना काढतोय, तर म्हणजे कसा ते खूप तापट बैल आहेत, त्यामुळे इस्काना काढत राहतात, कुठं उड्या मारत राहतात. त्यांना म्हणजे कसं एकदम असा जोर असतो जन्माचा एकदम. छकड्याला कसं पळतात ना, मग काय बैल ताकदीवान पाहिजेत, मग त्यांची ताकद आता दाखवतात जमीन उकरून. हा म्हणजे बैलांची सवयच असते, इस्काना काढतात म्हणजे ती त्यांची ताकद दाखवतात की माझ्यात किती ताकद आहे ती बघा. तसाच आता हा जो यांच्या आपला मधुकर शेठ आपले सावर्डेकर आहेत, त्यांचा ही छकड्याची बैलजोडी आहे. त्यातील हा जो बैल आहे तो हिसकाना काढतोय बघा कसा जोरात. आणि या बाजूला ते आहेत बसलेत. आणि हा आता मी जो उभा आहे ना बघा, हा समोरचा हा जो चोंडा आहे म्हणजे हा पूर्ण जो मैदान आहे तो नांगरण्यात येईल. तिथे शाप म्हणजे एक ढोपऱ्याच्या खाली म्हणजे थोडा तिथं तेवढी चिखल पाडण्यात येईल आणि मग इकडं सगळं बैल धावतील, म्हणजे नांगर शर्यत तेव्हा आपली सुरू होईल इकडं बघा या बाजूला अशी. आणि ही त्यांची बैलजोडी.
आवड आहे.
बहुतेक जोड्या आपल्या नांगर शर्यतीसाठी आल्या आहेत आणि इथे दोन जोड्या दिसतात आपल्याला. इथे एक जोडी आहे आणि या शेजारी ही एक जोडी आहे आणि या दोन्ही जोड्यांचे मालक इथे बसलेत. तर तुम्ही कुठून आलात आणि तुमचं नाव काय?
मी माझं नाव प्रदीप रामभाऊ गुरव, देवदे गावचे गावकार.
हां हां
मी लांजावरून आलो,
लांजावरून आलात. हां, हां.
तालुका लांजा.
तर म्हणजे आता नांगर शर्यतीसाठी आणलात ना तुम्ही बैल, तर हे बैल छकड्याला पण असतात का?
होय. हां, छकड्याला पण असतात, चिखल नांगरणीला पण असतात.
म्हणजे किती वेळा तुम्ही नांगर शर्यतीला आणि छकड्याला आपले जी जोडी आहे ती पळवली आहे?
ही जोडी पळवलं म्हणजे मी जास्त ह्या शास्त्रात उतरलो नव्हतो. गेल्या वर्षीपासून मी मैदाना करायला लागलो.
हां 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 हां
तर हे चारिवले बैल माझ्याकडे कायम असतात.
हां. म्हणजे गेल्या वर्षीपासून तुम्हाला ह्या आपल्या बैलगाडी शर्यतीचा नाद लागला असं थोडक्यात म्हणता येईल.
होय होय होय, अगदी बरोबर.
तर आपले हे तुम्ही बैलजोडी बघू शकता, एकदम धिप्पाड अशी बैलजोडी आहे. इथे एक आणि इथे एक बैलजोडी आहे. तर मी असं ऐकलंय की तुमच्याकडे पण लांजात स्पर्धा आहेत एक 22 तारखेला.
होय होय, ते स्वतःहून मीच नियोजन केलेलं आहे.
तुम्ही भरवलात का 22 तारखेला स्पर्धा?
हा, माझ्या बाबांच्या स्मरणार्थ एक आठवण म्हणून स्वतःहून मी मैदान भरवलेलं आहे ते.
स्मरणार्थ. हां
ते 22 तारखेला आहे.
तर 22 तारखेला. तर छकड्याचं आहे की नांगर शर्यतीचं मैदान आहे?
हा, रविवार. नागर, चिखल नागरी स्पर्धा.
चिखल नांगरी स्पर्धा.
होय.
तर ह्या बैलजोडीचे जे नांगरी आहेत ते आपल्या इथे समोर आहेत. तर बैलजोडी सांभाळताना म्हणजे जेव्हा नांगराला असेल किंवा छकड्याला असेल तर तुम्हाला कसं वाटतं? म्हणजे तो बैलांवर जो ताबा मिळवायचा असतो आणि तेवढ्या मिनिटात तो मैदान पूर्ण आपल्याला कव्हर करायचा असतो आणि पहिला नंबर काढण्यामध्ये जेवढी आपली आपलं जे आपण जिद्द असते आपली की आपल्याला पहिला नंबर काढायचा आहे आणि बैल आपल्याला सांभाळून धाववायचेत आणि त्यांच्यावरचा ताबा तुम्ही कसा मिळवता, म्हणजे थोडक्यात कसं सांगाल की बैल आवडतं कसं तुम्ही?
बैलगाडी क्षेत्रात मला झाली 3 वर्ष झाले.
वा, 3 वर्ष झाली तुम्हाला बैलगाडी क्षेत्रात.
माझे गुरु पांढरे गुरु यांनी सर्व आम्हाला शिकवण दिले या क्षेत्रात. चिखल नांगरणीचं महत्त्व म्हणजे जिद्द पाहिजे. जी जिद्द आहे ती या क्षेत्रात चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळते. जर जर समोरच्या गाडीने जर टायमिंग दिलं, लीड दिलं, तर ती तोडण्याची जिद्द आपल्या मनात पाहिजे.
हां, पाहिजे म्हणजे समोरचे जर रेकॉर्ड तोडण्याचा आपल्यात हिंमत पाहिजे आणि जिद्द पाहिजे आपल्याला, पायवल टाकायचा आणि पहिला नंबर काढण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आणि जी आपली ही अशी जोडी आहे ती पळवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आणि जोपर्यंत तो मैदान गाठत नाही किंवा तो पल्ला आपल्याला गाठत नाही तोपर्यंत प्रयत्न करत राहायचा, हारायचं नाही.
ज्या आपली ती जिद्द हिंमत पाहिजे. त्या हिमतीनंच मैदानात पाऊल टाकायचं. ही गाडी मी तोडणार आणि माझा प्रयत्न करणार. नक्की प्रयत्न करत राहायचं.
अशी आपली कोकणातली ही बघा ही युवा पिढी आणि आपल्या जे पूर्वज आहेत ते सुद्धा जिद्दी होते, कारण त्यांनी अशा युवा पिढीला जे आपल्या बैलगाडी असो क्षेत्रात किंवा नांगरणी क्षेत्रात प्रत्येक जी आपली परंपरा आहे जुनी चालत आली आहे बैलगाडीची किंवा आपल्या नांगरणी स्पर्धेची पूर्णपणे शिकवण आपल्या ह्या ज्या नवीन पिढीला दिली आहे आणि नवीन पिढीसुद्धा ती शिकवण पुढच्या पिढीला देत राहील आणि आपल्या ह्या कोकणातील ही नांगर स्पर्धा त्याचप्रकारे जी आपली छकड्याची आपली स्पर्धा असते बैलगाडी स्पर्धा ती सुद्धा सुरूच राहील.
जिद्द होते, जिद्द होते.
तर धन्यवाद दादा सांगितल्याबद्दल. बाजूला मोठ्या जोड्या दिसत आहेत, पलीकडे तुम्हाला मोठ्या जोड्या दिसत आहेत आणि इथंच तेवढे बघा केवढा आहे बैल, म्हणजे हा बैल नाही आहे, हा पाडाच आहे, हा बघा हा बारकाच आहे, हा पण इकडं बारका पाडा आहे. तर ही दोन जे आपलं पाडा दिसत आहेत या ही जोडी आहे, या आपल्या दादाची जोडी आहे. तर आता तुम्ही या आपल्या नांगर शर्यतीला तुमचं पाडा आणलं, म्हणजे बैलांना पण लहानापासून जी शिकवण आहे ती देताय तुम्ही की आपण जो नांगर शर्यत आहे आपली की बैलांना पण अशा ह्या आपला आता हा पाडाच आहे, म्हणजे लहानापासून त्यांना हा नाद लागावा बैलांना. आणि ह्या आपल्या दादाला पण, आता दादाचं वय कमीच आहे तर त्याला आत्तासुद्धा ह्या आपल्या वयात कोणाला फ्री फायरचा नाद लागतो, कोणाला पबजीचा नाद लागतो, तर कोणाला दुसरा पोरींचा नाद लागो, पण ह्या आपल्या दादाला आता आपल्या नांगर शर्यतीचा नाद लागला आहे आणि आपल्या छकड्याला पण जातोस ना दादा बघायला. म्हणजे आपल्या कोकणातली पोरा 50% पोरा पकडा छकड्याची आणि नांगर शर्यतीची प्रेमी आहेत. तर दादा, तू आता आपलं पाडा आणलंयस धावायला, तर तुला ही आवड कधीपासून निर्माण झाली आपल्या नांगर शर्यतीची?
कोरोनाचा काल होता. त्या कालापासून आमच्या घरी बैल होते घाटी मोठे. ते घरी बैल विकला नाही त्यांनी कोरोनाचा काल आला म्हणून. त्यानंतर आता परत मी नववी आठवीपासून नाद करायला लागलो.
हा, म्हणजे नववी आठवीला असल्यापासून तुला हा आपल्या नांगर शर्यत असो किंवा जे छकड्याच्या आपल्या स्पर्धा असतात त्यांचा तुला नाद लागला असं थोडक्यात म्हणता येईल. आणि आता ह पाडा दादा धावायला आणला नाहीत आपल्या नांगर शर्यतीला. तर नाव दिलास काय दादा तू तिकडं?
होय, तो परवा.
हां, तर दादानी नोंदणीला नाव दिला नाही. आणि इकडं नांगर आणि जोकाड आहे आणि ह दादाची जोडी एक छोटीशी जोडी जरी छोटीशी असली तरी दादा हा मोठा जिद्दी आहे आणि मोठ्या जिद्दीने तो आपल्या नांगर शर्यतीला आला आहे इथं. तर तुला दादा ऑल the best आणि तू प्रयत्न कर की तुझं बैल म्हणजे ही जोडी आहे ती किती मिनिटात तू आणशील लवकरात लवकर आणि किती मिनिटात हा जो मैदान आहे पूर्ण करशील ते आपण बघूया आता तिकडे गेल्यावर. हां, चल, धन्यवाद. तर अशा प्रकारे सगळीकडं ज्या आपल्या बैलजोड्या आहेत त्या येत आहेत हळूहळू, हळूहळू नोंदणी पण होते. इकडं अर्ध बैल आहेत, इकडं अर्ध बैल आहेत आणि मागाशी सांगितलं तसं छोटं आपलं बारकं पाडंसुद्धा आहेत, तिकडं बैल आहेत. आणि जो आपला नांगर आणि जोकाड असतो तो तुम्हाला सांगता मी कसा असतो. हा हिसाड आहे, हा बघा, हा हिसाड आहे, याला हिसाड म्हणतात. हा लांब लचक आहे तो, तो नांगराला असतो. आणि या बावल्या असतात जोकाडाला ॲडजस्ट कराय, पुढं मागं काय ॲडजस्ट करायचं असेल म्हणजे नांगर लांब बांधायचं असेल, जवळ बांधायचं असेल तर या बावल्या पाडतात. आणि हा जोकाड आहे, हा बघा, याच्या खाली ही शिवूल, ह्या दोन आहेत त्या शिवली आहेत. हा शिवूल आहे, बैलांच्या मानात अडकवतात तो. हा मधला जोकाड आणि इकडं खुटी असते, इथं नाही आहे आता, इथं खुटी असते. आणि ही पण शिवूल आहे, ही दुसऱ्या बैलासाठी. आणि हा हिसाड, ही साल किंवा याला मोठी खुटी म्हणतात नांगराची. आणि हा नांगर, आणि जो आपला शेतीचा नांगर असतो त्याला इथं खाली फालेटू आणि फाल असतो इथं लोखंडाचा, आणि इथं बिडी असते. पण आता जो आपला हा नांगर शर्यतीचा नांगर आहे त्याला फाल नाही आहे. हा बघा, सगळ्यांचे नांगर असेच असतात, त्याला फाल नसतो. कारण का बैल धावताना बैलांची सुद्धा आपण काळजी घेतो, त्यामुळे इथं फाल नाही लावली नाही नांगराला. हा ही नुमन आहे, हा बघा, इथं ही नुमन आहे आणि ही मूठ आहे पकडायला. आणि हा असा आपला पूर्ण नांगर, नांगर शर्यतीतला हा पूर्ण नांगर.
हे इकडं आपल्या चिपळूण भागात ह्याला काय काय म्हणतात तुम्हाला मी सांगितलं असेल, तर तुमच्याकडे काय काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
52 जोड्या सगळ्या एकाच वेळेला शेतामध्ये यायला पाहिजे. चला वेळ काढू नका, 12 वाजून गेलेले, सहकार्य करा. संध्याकाळी दिवस मावळायचे आहेत, आपल्याला घरात जाऊन बैलांना खाना घालायचा आहे, त्यामुळे वेळ काढू नका. चला पहिले शेतामध्ये घ्या. सर्व गावठी बैलांचे चालक मालक तुम्हाला नम्र सूचना आहे, चला पटकन. 52 जोड्या आरामात शेतामध्ये राहतील, एवढं मोठं शेत आहे. चला पटकन, वेळ काढू नका. आणि शेतात जोडी घेऊन उतरत असताना प्रत्येकाने जोकडाला नांगर बांधायचा आहे. नांगराला खूट असायला पाहिजे, लुंगी असायला पाहिजे, फालेटू असायला पाहिजे, साल असायला पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे फाल असायला पाहिजे. अशा पद्धतीचा नांगर घेऊन सगळ्यांनी शेतात उतरा. नांगरणी स्पर्धेला येताना सगळ्या सहित या. चला वेळ काढू नका. आता लागले असतील फाल आणि फालेटू शोधायला.
आता पंचांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्या ज्या आपल्या गावठी बैलजोड्या आहेत त्या हळूहळू आता जो हा समोरचा आपला मैदान आहे तिकडं आणण्यात येतील आणि मग किती बैलजोड्या येतील त्या पंचांनी सांगितलं असेल तुम्हाला.
आज मला वाटतं शंकर मामाच्या नावावर पळणार आहे. बघूया मामाच्या गावात येऊन भाचा काय करामत करतो. चला हो गावठी बैलांचे चालक मालक, कशाला वेळ काढताय?
मागाशी जेव्हा मी व्हिडिओ काढला तो तेव्हा व्हिडिओमध्ये पंचांनी किती गावठी बैलांच्या जोड्या आहेत त्या सांगितल्या असेल.
चला बैल घ्या शेतामध्ये. सगळ्या जोड्या फक्त एकत्र शेतामध्ये घ्यायच्या आहेत. गावठी बैलाचे चालक मालक चला लवकर, वेळ काढू नका.
आणि आता त्या सर्व गावठी बैलांच्या जोड्यांना आपल्या ह्या समोरच्या मैदानात उतरवायचं आहे. तर तो दृश्य तुम्ही आता बघाल. आता थोड्याच वेळेत सगळ्या गावठी बैलांच्या जोड्या आपल्या ह्या नांगरणीच्या आपल्या मैदानात उतरतील.